तर सरकारनं एकवीसशे रुपयांचं आश्वासन पूर्ण केलं नाही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये नीट दिले नाहीत असं काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी म्हटलेलं आहे थोरात यांनी ला थोरा लाडकी बहीण योजनेवर टीका केली आहे मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या मूल्यमापन कार्यक्रमावर सुद्धा त्यांनी टीका केली आहे महिला व बालविकास मंत्रालय यासाठी दिलं असेल एकवीसशे रुपयाचं आश्वासन तर पूर्ण केलंच नाही परंतु पंधराशे च सुद्धा नीट पूर्ण करत नाही या याकरता कदाचित केलं हो। असावं म्हणजे कशा पद्धतीनं दिशाभूल आपण महिलांची करू शकतो हो। हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे संजय निराधारचे जर तो त्याला डोल मानत असेल पूर्वी आपण संजय निराधार योजना ती करण्यात आली आणि ज्याला काहीच आधार नाही त्याला तो दिला जातो आता त्यांचे जर चार चार महिने त्यांचे निधी गेला नसेल त्यांच्याजवळ ते पैसे गेले नसतील तर ते स निराधार काय करत असतील खरं तर जे राज्य अशा पद्धतीनं निराधाराची काळजी घेऊ शकत नाही ते राज्य सगळ्यात कुचकामी राज्य ते सरकार कुचकामी सरकार आहे असं म्हटलं तर वावगं ठरत नाही म्हणून कोणतीही आघाडीवर हे यशस्वी नाही अपयशी अशा पद्धतीनं त्यांची वाटचाल चाललेली आहे शंभर दिवस अपयशी शंभर दिवस असंच उल्लेख याचा करावा लागेल